नमस्कार, मी उज्ज्वला, B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वादळी वारा आणि जोरदार पावसाचा Kolhapur ला तडाखा, अनेक ठिकाणी वृक्ष कोसळले, वाहनांचं नुकसान, एक गंभीर जखमी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची 27 एप्रिल रोजी Kolhapur आत होणारी जाहीर सभा नागरिकांच्या अभूतपूर्व उपस्थितीनं यशस्वी करण्याचा महायुती नेत्यांचा निर्धार. Kolhapur आतील बंडखोर उमेदवार बाजीराव खाडे काँग्रेसमधून 6 वर्षांसाठी निलंबित, पण सांगलीच्या विशाल पाटील यांच्यावर अजूनही कारवाई नाही. राधानगरी तालुक्यातील मुसळवाडी इथं 3 घरांना आग, सुमारे 20 लाख रुपयांचं नुकसान, 3 संसार उघड्यावर, सुदैवानं जीवितहानी नाही. आणि Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील सुमारे 40 साखर कारखान्यांचा गळीत हंगाम पूर्ण, एकरी उत्पन्नात वाढ, मात्र सरासरी साखर उतार्यात 1.71% घट झाल्यानं ऊस उत्पादकांना बसणार फटका.